prayagraj च्या कुंभमेळ्यात काम केलेल्या एका अधिकाऱ्याची जर आपण निवड करू शकलो तर त्यांचा आयता अनुभव या आपल्या कुंभमेळ्याच्या नियोजनामध्ये होऊ शकणार आहे. त्यामुळे काही एनजीओज जे आहेत याच्यामध्ये चांगले काम करणारे त्यांना देखील संधी मिळाली पाहिजे. नाशिकच्या कुंभमेळ्यात दर बारा वर्षाला अमेरिकेतल्या एम I T मध्ये शिकवणारे एक रासकर नावाचे प्राध्यापक जे नाशिकचे आहेत ते दरवर्षी येतात आणि टेक्नॉलॉजीचा काय काय वापर आपण करू शकतो अशा पद्धतीने काम करणारे लोक आहेत. तर अशा लोकांना या प्राधिकरणामध्ये संधी मला असं वाटतं की देणं गरजेचं आहे. prayagraj च्या वेळेस मी ज्यावेळेस त्यांना तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांचं आणि आमच्या जिल्हाधिकाऱ्यांचं नाशिकचं बोलणं करून दिलं, मला असं वाटतं की त्यांचा अनुभव फार महत्वाचा आहे. तर या प्राधिकरणामध्ये prayagraj च्या कुंभमेळ्यात काम केलेल्या एका अधिकाऱ्याची जर आपण निवड करू शकलो, भले ते उत्तर प्रदेश सरकारचे असतील किंवा दुसरं सरकारचे असतील, परंतु जर त्यांना आपण निमंत्रित सदस्य म्हणून जर याच्यात घेतलं तर त्यांचा आयता अनुभव या आपल्या कुंभमेळ्याच्या नियोजनामध्ये होऊ शकणार आहे. त्यामुळं एनडीआरएफचा एक प्रतिनिधी, त्याचबरोबर prayagraj मध्ये प्रत्यक्ष काम केलेला एखादा सनदी अधिकारी, त्याचबरोबर अमेरिकेचे जे रासकर आहेत त्यांच्यासारखे काही तज्ज्ञ प्राध्यापक ज्यांनी वर्षानुवर्ष या कुंभमेळ्यांसाठी काम केलेलं आहे, त्यांचा जवळजवळ तिसरा कुंभमेळा आहे आणि त्यांची नियोजन आणि तयारी अजून सुरू झालेली आहे. त्याचबरोबर या कुंभमेळ्याच्या या प्राधिकरणामध्ये सभापती महोदय पर्यावरण विषयक कुणीही प्रतिनिधी याच्यामध्ये नाही, म्हणून एमपीसीबीचा एक प्रतिनिधी पर्यावरण मंत्रालयाचा कोणी असेल तर निश्चित फायदा होईल. काही एनजीओज जे आहेत याच्यामध्ये चांगले काम करणारे त्यांना देखील संधी मिळाली पाहिजे.